नमस्कार, मी मेघा आणि मी स्वागत करते तुमचं माझ्या चॅनल Action shots वर. तर भाई, Bigg boss Marathi season 6चा पहिल्याच दिवशी काय सांगू, राहाडा चालू झाला आहे आणि बिग बॉसने पण भाई याच्यामध्ये थोडंसं ट्विस्ट आणण्याचा प्रयत्न जो केला आहे. पहिल्याच दिवशी बिग बॉसने बझर टास्क आणला आणि तो बझर जो आहे तो 5 मिनिटाच्या आत दाबायचा होता. आता कंटेस्टंटला वाटलं, म्हणजे घरातल्या सदस्यांना वाटलं की बझर मी का दाबू, बझर मी का दाबू, असं करत करत टाईम जो आहे अप झाला आणि घरातले दरवाजे बंद झाले आणि घरात आले तुफान. होय, घरातले दरवाजे बिग बॉसने बंद करून टाकले आणि घरात आलेले तुफान. यामागे काय ट्विस्ट आहे आता हे सगळं तर आज रात्री एपिसोड बघतानाच कळेल आपल्याला की नेमकं काय आहे. आणि दुसऱ्याच प्रोमोमध्ये काय झालं आहे, तर दुसऱ्याच प्रोमोमध्ये घरात झालं आहे भांडण. होय, रुचिता आणि तन्वी ज्या काल स्टेजवरच म्हणजे भांडायला अशा, ते म्हणतात ना, भांडायला एकदम आतुर होत्या. रितेश सर बोलले, बाई बिग बॉस अजून आतमध्ये चालू करा, तुम्ही इथंच नका चालू करू स्टेजवर, तर तुम्ही आतमध्ये दाखवा. तर करण आणि तन्वीचं काहीतरी डिस्कशन चालू असतं. तर करण म्हणतो की म्हणजे स्विमिंग पूलमध्ये गेल्यावर यार तोंडात थोडंफार पाणी तर जाणारच ना, हां हा काय म्हणजे किती फालतू गोष्ट आहे ही, असं बोलत असतो. आणि तेच रुचिका जी आहे ना ती कॅच करते आणि ती बोलते, फालतू कोणाला म्हणतो तू, कशाबद्दल बोलतो. आणि तन्वी आणि रुचितामध्ये जसं आपण बघितलं स्टेजवरच त्या चालू झाल्या त्या, आता इथं त्यांना एक मुद्दा मिळाला. रुचिता याच्यामध्ये जाणून बुजून गेलेली आहे, कारण त्या दोघांचं ते डिस्कशन होतं मला असं वाटतं. तर हिने जाणून बुजून गेली मध्ये. मला वाटतंय हे कुठं ना कुठं मागचा सीझन कॉपी करण्याचा प्रयत्न जो आहे चालू आहे. कोणाला निकी 2.0 बनायचं आहे तर कोणाला जान्हवी 2.0 बनायचं आहे. पण यार मला नाही वाटत की कोणी पण आहे ना असं, तुम्ही ना कसं आहे नॅचरली असतात ना घरात कोणी कोणी कंटेस्टंट. आता हिंदीमध्ये पण एक कंटेस्टंट होती जी जाणून बुजून जे मुद्दे जे आहे ना क्रिएट करायचे आणि भांडायचे. हो, सगळ्यांना माहिती मी कोणाबद्दल बोलते आणि ती टॉप 2मध्ये पण होती. तर ड्युटी न करणे या सगळ्या गोष्टी जे असे मुद्दाम मुद्दे क्रिएट करतात, तंटा करता घरात, जसं की रितेश भाऊ कालच बोलले की तंटा नाही तर घंटा नाही. तर सोनालीमध्ये तर ते दिसतच होतं आपल्याला, पण आता तन्वी आणि रुचितामध्ये यार जबरदस्त कोल्हापूर आणि सातारा भिडले एकमेकांना. हो, मला असं वाटतंय की या दोघी ठरवून आल्या की म्हणजे पहिल्यापासून ठरवून आल्या का, यांना माहिती होतं का? तुम्हाला काय वाटतं? मला तर असं कुठे ना कुठं वाटतं की या दोघी ठरवून आलेल्या आणि जाणून बुजून या भांडणं करताय. आणि या दोघांची भांडणं जी ना इतकी पेटली आणि नंतर रुचिता बोलली की जा तू, तुझं तोंड शेणात जाऊन घाल, तर असं बोललेली आहे. आणि पहिल्याच दिवशी हे जे राडे ना आपल्याला बघायला मिळत आहे. लेटेस्ट प्रोमो जो आहे ना तो रिलीज झालेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता कलर्स मराठीवर.
तर पहिल्या दिवशी हे सगळं ना आज रात्री आपल्याला बघायला मिळणारच एपिसोडमध्ये, पण पहिल्या दिवशी हे राडे जे ना होताना दिसले. आणि राकेश बापट त्याचा एक काय म्हणताय स्वीट म्हणता ना ते पॉझिटिव्ह, तो व्यक्ती पॉझिटिव्ह. मी त्याला बिग बॉस म्हणजे सीझन 15मध्येच बघितलं होतं बिग बॉस हिंदीमध्ये. तो म्हणजे राकेश बापट जी पर्सनॅलिटी ती एकदम पॉझिटिव्ह आहे आणि ती दिसली पण जेव्हा प्रभू चहासाठी म्हणत होता, चहाची खूप तलफ आली आहे, साखर पाठवा बिग बॉस, साखर पाठवा, तर त्याला माईक म्हणजे कॅमेरा जो आहे ना खूप उंच होता, त्याला बोलता येत नव्हतं. तर राकेशने त्याला उचलून घेतलं आणि सांगितलं, आता तू कॅमेरात सांग बिग बॉसला की तुला साखर हवी आहे म्हणून. तर तो एक आपल्याला जो स्वीट जेस्चर जो आहे, म्हणजे स्वीट जेस्चर जो आहे ना तो राकेशचा आपण बघितला होता बिग बॉस 15मध्ये आणि तो इथेही मला वाटतं बघायला मिळणारच आहे. कारण आपण काही चेंज करू शकतो, पर्सनॅलिटी एखाद्याची चेंज नाही करू शकत. सो बघूया बाई कोण किती ॲक्टिंग करतं आहे घरात, कोण किती चांगुलपणाचा काय मुखवटा घेऊन आलं आहे, कोण काय आहे, कोण किती अग्रेसिव्ह आहे, ते हळूहळू हळूहळू कळेलच आपल्याला. तसं तन्वी आणि रुचिता मला असं का वाटतंय की या दोघी ज्या आहे ना बाहेरून ठरवून आले की बाई आपल्याला घरात आहे ना फुल ऑन राडा करायचा आहे, फुल ऑन भांडायचं आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. आणि आज रात्रीपासून तर रिव्ह्यू तर बाई आजचाच ढासू होणार आहे, कारण जसे प्रोमो आले पहिल्या दिवसापासूनच राडे जे आहे ना घरात फुल ऑन चालू झाले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.